नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला एक अशी काही माहिती सांगणार आहे की ती माहिती वाचून तुम्हाला हा धक्का बसू शकतो. मुळात आपण काही खत संशोधित केले होते, त्याचे प्रयोग, त्याचे रिझल्ट्स हे तुम्हाला सांगितले होते. आणि मागे काही दिवसांपासून तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल की ऑर्गॅनिकवर बऱ्याच वेळा आपला व्हिडिओ येत नाही आहे. आणि त्यावेळी मी तुम्हाला असंही सांगितलं होतं की जवळजवळ नवीन वर्षाच्या आसपास तुम्हाला एक गुड न्यूज मी देऊ शकतो आणि ती देण्याच्या तयारीत आहे. तर आज तो प्रयोग माझा सक्सेसफुल झालेला आहे आणि सक्सेस झाल्या झाल्या लगेच हा व्हिडिओ मी बनवतोय. तर मित्रांनो, याच्यामध्ये फारसं मी तुम्हाला काही जास्त सांगू शकत नाही, पण याचे कार्य आणि हे लवकरच प्रोडक्ट जे आहे ते आपलं तयार होणार आहे आणि हे खास करून कस्टमर टू कस्टमर असणार आहे, म्हणजे शेतकऱ्यापासून शेतकऱ्यांकडे असणार आहे. त्यामुळं कोणत्या कंपनीने याच्यामध्ये इंटरफेअर तर करूच नाही आणि ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांना हे बनवून मिळेल. त्यासोबतच आता याचा शोध काय केला आहे किंवा याचं काम काय, तर हे जे आहे तर ही एक छोटीशी बॉटल आहे आणि या बॉटलमध्ये आहेत बोंडअळीचे अंडी, म्हणजे जी पतंगांनी जी अंडी घातलीत ती अंडी आहे त्याच्यामध्ये. तुम्ही जर व्यवस्थितरित्या जर पाहिलं तर इथं पहा, तुम्हाला आता काळे अंडे झालेले दिसतील. परंतु तुम्ही त्याचा व्हिडिओ जर पाहिला तर त्याचा व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर पण टाकलेला आहे आणि इथं स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसत असेल की ते अतिशय पिवळा किंवा पांढऱ्या कलरची जी अंडी होती त्या अंडीवर आपण 24 तासापूर्वी हे सोल्युशन आपण त्याच्यामध्ये टाकलं होतं. हे सोल्युशन पूर्णपणे नॅचरल आहे, ऑर्गॅनिक आहे, याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आहे. आणि विशेष म्हणजे मी याच्यासाठी टाकलंय की बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न असतो की ऑर्गॅनिक म्हटल्यावर ते किडींवर काम कसं काय करू शकतं, ते अंड्यावर काम कसं काय करू शकतं, हे प्रश्न भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या मनात असतात. म्हणून मी तुम्हाला आज इथं प्रॉपरली दाखवणार आहे आणि विशेष म्हणजे काढून दाखवणार आहे की ते अंड्यांची स्थिती आता काय आहे. तर आता तुम्ही जर पाहिलं तर जे व्हाईट कलरचे जे अंडे होते ते आता पूर्णपणे ब्राऊन कलर व्हायला लागलाय, म्हणजे पूर्णपणे ते खराब व्हायला लागलेत. आता साधारणतः तिसरा दिवस असणार आहे, म्हणजे जवळजवळ आत्तापर्यंत यांचं हॅचिंग हे व्हायला पाहिजे होतं, पण हॅचिंग झालं नाही आणि उलट मागच्या 24 तासामध्ये हे सोल्युशन टाकल्यानंतर काही तासामध्ये हे पूर्णपणे खराब झाले. म्हणजे हे जे सोल्युशन आहे तर हे आपण फक्त किडींवरच नाही तर कीड थांबवण्यासाठी, झाडाची ग्रोथ होण्यासाठी त्यासोबतच जी आपली अंडी आहे, जी पतंग अंडी देतात, ती अंडी सुद्धा पूर्णपणे गायब करणार आहे. आता मुळात आपल्या सगळ्यांच्या या फवारण्या होऊन गेल्यात. आता माझीही आजची फवारणी जी आहे ही आपली रासायनिक होते, पण इथून पुढं तुम्हाला कोणतीही गरज शक्यतो पडणार नाही. तुमची जर उशिरा फवारणी होत असेल तर कदाचित तुम्हाला एखादा डोस जो आहे तो रासायनिकचा लागू शकतो, पण ह्या संशोधनानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची रासायनिकची जास्तीत जास्त गरज ही लागणार नाही. ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं की 3-3 दिवसाला रासायनिक फवारणी घेतल्याशिवाय जमत नाही, तर त्यांच्यासाठी हा सोल्युशन जो आहे हा प्रूफ आहे. आणि ही अंडीसुद्धा नासवलेलं एक तुमच्यासमोर एक जिवंत उदाहरण आहे की जे आपण रासायनिक शिवाय आपण कोणतीही स्टेप पार करू शकतो कोणत्याही पिकामध्ये. आणि तुम्ही पीक सुद्धा पाहू शकता की कशा पद्धतीनं पीक हे चांगलं आलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये रासायनिकचा जास्तीत जास्त वापर न करता हे आपण घेतलंय. याच्या अगोदर आपण याच्यामध्ये जे प्रयोग केले होते तर ते प्रयोग ऑर्गॅनिकवरच होते आणि आताही हा प्रयोग पूर्णपणे सक्सेसफुल झालेला आहे. तर मित्रांनो, नक्की कळवा हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला, कारण अंडी नासवण्यासाठी आज आपण 1100 ते 1200 रुपये लिटर औषध वापरतोय. त्याच्या जागी जर हे फक्त 200 ते 300 रुपयाचं जर औषध जागा घेत असेल तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा किती आहे. आता हे झालं सगळी आपली याची माहिती. पण आता हे वापरायचं कसं, तर हे आपल्याला फक्त एवढ्या प्रमाणात वापरायचं आहे की पूर्ण झाड हे भिजून गेलं पाहिजे, म्हणजे दाट पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जी कीड आहे किंवा ज्या किडींनी अंडी दिलेली आहेत, जे पतंगांनी अंडे दिलेले आहेत, त्या अंड्यांचा पूर्णपणे नाश करू शकतं. तर मित्रांनो, नक्की कळवा हा रिसर्च, हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला. प्रयोग आवडला असेल तर नक्कीच तुमच्याकडून एक ॲप्रिसिएशनची मी इच्छा व्यक्त करतो, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच आपलं एक मत कमेंटमध्ये मांडावं. त्यासोबतच प्रत्येक पिकावर तुम्ही याचा वापर करू शकता. लवकरच आपलं काम हे सुरू होतंय आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच रासायनिक पूर्णपणे बंद करून हळूहळू आपण त्याच्यामध्ये जैविक आणि नैसर्गिक शेतीची सांगड घालून प्रॉपर पाहिजे तेवढंच नाही, जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन घेण्याचा आपण निर्धार करणार आहोत. त्यामुळं लवकरच काही दिवसांमध्ये तुम्हाला आणखी परत गुड न्यूज मिळणारच आहे. त्यापूर्वी ही गुड न्यूज कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.